बालभारती कथा विश्व. मनाला भावून जाणारी अशी कविता माणूस माझे नाव, बाबा आमटे यांची कविता. मुरलीधर देवीदास आमटे, जन्म एकोणावीसशे चौदा. कुष्ठरोग्यांना नवजीवन देणारे थोर समाजसेवक. कुष्ठरोग्यांचा पुरुषार्थ जागवण्यासाठी त्यांनी आनंदवन निर्माण केले. आता महारोगी माणसाच्या आवाक्यात आला आहे, पण मनाला बधीर करणारा हा रोग त्यांना अस्वस्थ करतो. वरोराच्या आनंदवनात त्यांनी विकासाच्या अनेक योजना राबवल्या. ज्वाला आणि फुले, उज्ज्वल उद्यासाठी, करुणेचा कलाम इत्यादी त्यांची पुस्तके. ही कविता ज्वाला आणि फुले नवी आवृत्ती या पुस्तकातून घेतली आहे. आधुनिक विज्ञानाने विकासाच्या अनेक दिशा दाखवल्या आहेत. मानवी मनात नव्या आकांक्षा निर्माण झाल्या आहेत. गरुड झेप घेणाऱ्या माणसांचे चित्र या कवितेत रेखाटले आहे. माणूस माझे नाव. माणूस माझे नाव, दहा दिशांच्या रिंगणात या पुढेच माझी धाव. माणूस माझे नाव. बिंदू मात्र मी क्षुद्र खरोखर, परी जिंकले सातही सागर. उंच गाठला गौरी शंकर, अग्नियाम मम घेत चालले आकाशाचा ठाव. माणूस माझे नाव. मीच इथे ओसाडीवरती, नांगर धरुनी दुबळ्या हाती, कणकण ही जागवली माती, दुर्भिक्षांच्या छाताडावर हसत घालता घाव. माणूस माझे नाव. ही शेते अन ही सुखसदने, घुमते यातून माझे गाणे, रोज आळविती नवे तराणे, मी दैन्याच्या विरुद्ध करतो क्षणक्षण नवा उठाव. माणूस माझे नाव. सुखेच माझी मला बोचती, साहसास मम सीमा नसती, नवीन क्षितिजे सदा खुणवती, दूर दाट निबिडात मांडला पुन्हा नवा मी डाव. माणूस माझे नाव. माणूस माझे नाव. माणूस माझे नाव. बाबा आमटे यांची ही कविता माणूस माझे नाव. ही कविता मानवी मनात नव्या आकांक्षा निर्माण झाल्या, गरुड झेप घेणाऱ्या माणसांचे हे चित्रण या कवितेतून बाबा आमटे यांनी दाखवून दिले आहे. छान अशी कविता. कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्व या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.